अल्पसंख्याक महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांमध्ये त्यामुळे नाराजी आहे. शासन निर्णयाला आव्हान देण्याची विद्यार्थ्यांनी तयारी दर्शवली आहे. अल्पसंख्याक महाविद्यालयात 50% जागा या अल्पसंख्याकांसाठी आरक्षित आहेत. उरलेल्या 50% जागांमध्ये कोटा लागू केल्यानं नाराजी व्यक्त केली जाते. अल्पसंख्याक संस्थांतील कोट्याला यापूर्वीच कोर्टानं मनाई केलेली आहे. vedant nem आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. वेदांत, अल्पसंख्याक महाविद्यालयामध्ये वेगळ्या कोट्याला जर कोर्टानं मनाई केली आहे तर हा निर्णय कशाच्या आधारावर घेतला गेला आणि विद्यार्थ्यांमध्ये काय मत आहे या सगळ्या निर्णयानंतर? वेदांत, माझा आवाज पोहोचतोय?
कनेक्ट करा.
वेदांतशी पुन्हा एकदा संपर्क साधायचा प्रयत्न करूया. तुर्तास आपण पुन्हा एकदा वेदांतला प्रश्न विचारूया. वेदांत, जर कोर्टानं यापूर्वीच अल्पसंख्याक संस्थातील कोट्याला मनाई केली आहे तर हा निर्णय कोणत्या आधारावर घेतला गेला हा प्रश्न सध्याच्या घडीला निर्माण होतोय आणि त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये देखील सध्या प्रचंड नाराजी असल्याचं आपल्याला दिसतंय. उरलेल्या 50% जागांमध्ये कोटा लागू केल्यानं विद्यार्थ्यांमध्ये नाराजी आणि यामध्ये ओपन कॅटेगरीसाठी त्यामुळे आता नाममात्र जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. शासन निर्णयाला आव्हान देण्याची तयारी विद्यार्थ्यांनी केलेली आहे. 50% जागा या अल्पसंख्याकांसाठी
प्रज्ञा, ज्या प्रकारे आपण बघितलं की आतापर्यंत आपण बघायचो अल्पसंख्याक जी महाविद्यालय आहेत त्यामध्ये 50% जागा ह्या अल्पसंख्याकांसाठी असायच्या आणि उर्वरित जागा या ओपन कॅटेगरीसाठी असायच्या. मात्र आता ज्या प्रकारे आपण बघतोय काही कॉलेजेसच्या आरक्षणाच्या ज्या शीट समोर येत आहेत त्यामध्ये 50% अल्पसंख्याकांसाठी, त्यासोबत SC, ST आणि ओपन कॅटेगरीसाठी सुद्धा आरक्षण यामध्ये देण्यात आलेलं आहे आणि जेमतेम 12 ते 14% जागा ह्या ओपन कॅटेगरीसाठी या अल्पसंख्याक महाविद्यालयांमध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. खरं तर अनेकांचा ओढा जे नामवंत अल्पसंख्याक महाविद्यालय आहेत मुंबईतले त्याकडे असतो आणि अशामध्ये जेव्हा आरक्षणाची टक्केवारी खुल्या प्रवर्गासाठी कमी होतीये त्यामुळे काहीशी नाराजी खुल्या प्रवर्गामध्ये सुद्धा आहे. शिवाय जे अल्पसंख्याक महाविद्यालय प्रशासन आहे त्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे, कारण अशा प्रकारे SC ST OBC साठीचा कोटा याआधी सुद्धा या महाविद्यालयामध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्याला न्यायालयात आव्हान दिलं होतं आणि त्यानुसार फक्त 50% अल्पसंख्याक कोटा ठेवण्याचा निर्णय न्यायालयाने दिला होता. असं असताना सुद्धा पुन्हा एकदा शालेय शिक्षण विभागाकडनं अशा प्रकारे आरक्षण SC ST OBC साठी अल्पसंख्याक महाविद्यालयात देण्यात येत आहे आणि त्यामुळेच याचा विरोध अल्पसंख्याक महाविद्यालय करतील. त्यासोबतच जे ओपन कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा अगदी काही मोजक्या जागा मिळत असल्यामुळे नाराजी व्यक्त केली आहे. शिवाय या सगळ्यावर शालेय शिक्षण विभागाने स्पष्टीकरण देताना सांगितले आहे की पहिल्या 3 फेऱ्यामध्ये अल्पसंख्याक महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी हा 50% कोटा असेल आणि त्यानंतरच्या ज्या फेरी असतात प्रवेशाच्या त्यामध्ये खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येईल. मात्र हे दरवर्षीचंच खरं तर नियम आहे. मात्र यामध्ये आता काही बदल होतो का किंवा यापेक्षा वेगळं स्पष्टीकरण, ज्या प्रकारे नाराजी आणि न्यायालयात जाण्याची तयारी महाविद्यालय दाखवतात त्यानुसार काही वेगळे स्पष्टीकरण आता शालेय शिक्षण विभागाकडून मिळतं का हे पाहावं लागेल. प्रज्ञा.
निश्चित वेदांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.